सोसायटीतील सोलर पॅनल बसवण्याच्या वादातून रेल्वे कर्मचाऱ्यावर प्राणघातक हल्ला झाला आहे. लाठीकाठीने सोसायटीच्या आवारात दोन जण बेदम मारहाण करत आहेत. मारहाणीची ही सर्व घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. हितेश कपिलदेव प्रसाद कुमार असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव असून हे भारतीय रेल्वेमध्ये एक प्रतिष्ठित शासकीय अधिकारी पदावर कार्यरत असून विरार पश्चिम ग्लोबल सिटी येथील रहिवासी आहेत. तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी हा हल्ला झाला असून हा हल्ला पूर्वनियोजित असल्याचा त्यांचा आरोप आहे. याबाबत बोळिंज पोलीस ठाण्यात आरोपी सोमनाथ मधु गराई आणि समीर मधु गराई यांच्याविरुद्ध भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस मधील कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन आणि तीन पाच अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे.